नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. ज्या घरातील महिला ही कामे करतात त्यांच्या घरी स्वामी महाराज कधी येत नाही, त्यांच्या घरात स्वामी महाराज कधी प्रवेश करत नाही. घरातील महिलांनी ही पाच कामे केली तर घरात दुःख, दारिद्र्य आणि संकटे येतात आणि अशा घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. पत्नीने केलेले कर्म, धर्म, पुण्य या सर्वांचे फळ हे पतीला मिळतात असे म्हणतात. अशा प्रकारे बायकोने केलेले चुकीचे कामाचे फळ पतीला भोगावे लागतात. तर पहिली गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी घरातील महिलांनी केस विंचरल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून माता लक्ष्मी अशा घरात वास करत नाही. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळी महिला मुख्य दरवाजाजवळ गप्पा मारत बसतात, मुख्य दरवाजावर रस्ता अडवून बसतात, तर अशा घरात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजा अडवून बसली तर माता लक्ष्मी दरवाजापासून परत माघारी जाते. आणि मुख्य म्हणजे कधीही आपला प्र प्रवेशद्वार स्वच्छ ठेवावा, तिथे कोणतीही अडगळ असू नये. तीन गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे घरातील महिला जर सूर्योदयानंतरही झोपून राहतात तर असेल तर अशा घरात कधीही लक्ष्मी टिकून राहत नाही. ज्या महिला जेवणाची खरकटी भांडे तशीच ठेवून झोपतात तर असे करणे अशुभ मानले जाते. खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, म्हणून अशा घरात माता लक्ष्मी कधी राहत नाही. चौथी गोष्ट म्हणजे ज्या घरात महिला महिलांचे बोलणे अत्यंत कठोर आणि स्वभाव भांडखोर असतो, त्या दुसऱ्याचं कायम वाईट चिंतत असतात, त्यांना दुसऱ्यांचं चांगलं बघवत नाही, अशा घरात कधी माता लक्ष्मी वास करत नाही आणि स्वामी प्रवेश करत नाही. घरात नेहमी प्रेमळ व चांगले शब्द बोला आणि आपली नाते प्रेम प्रेमाने टिकवून ठेवावे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे घरातील स्त्रियांनी दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीचा कधीही तिरस्कार करू नये. जे काही यथाशक्तीने देता येईल ते द्यावे व महिलांनी कधीही आपल्या घरातील गोष्ट दुसरीकडे सांगू नये. तर ही आहे ती पाच कामे जी घरातील स्त्रियांनी करू नये. असे केल्याने घरातील सुख शांती निघून जाते व घर व घरातील माणसे संकटांनी घेरून जातात आणि स्वामी महाराज अशा घरात व अशा व्यक्तींमागे कधीच उभे राहत नाही. ही होती अगदी छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.